मी सकाळी अत्यंत निराशमय वातावरणात आलो होतो. वयाच्या 68व्या वर्षी आम्हा नवरा बायकोची पावलं निसर्गोपचार केंद्राकडे पडली आणि जगण्याची एक नवी आशा निर्माण झाली. तर वाचक हो, आपण शिवानंद महाराजांचे विचार, त्यानंतर अनंत बिरादर साहेब, कुमुद जोशी मॅडम, बागवे मॅडम या सर्वांचं याच्यामध्ये मी काही लिंक जोडत आहोत, त्या जरूर पहा, ही तुम्हाला विनंती. आता हे शिवानंद महाराज आहेत आणि यांचं पद आणि यांचा दर्जा याच्यामध्ये दिसतं, Executive President, Maharashtra International Naturopathy Organisation. माझं वय 68 आहे, मिसेसचं वय 64 आणि आज पहिल्यांदा आम्ही नॅचरोपॅथी हॉस्पिटल काय असतं ते सकाळी अत्यंत निराश वातावरणात आलो आणि आज दिवसभर आमचाच जो MRI होता तो मॅडमनी इतका बारीकपणे आम्हाला समजावून सांगितला की याच्यावर मी गोळ्या देतो, त्याच्यावर गोळ्या देतो. एरवी ते डॉक्टर बसलो, हां हां हे बरोबर आहे साहेब, म्हणजे याच्यापुढे काहीच आम्हाला समजलं नाही. आणि शिवानंद महाराजांना भेटून तर मला आनंद वाटला. आणि सर, खरोखरच मी 2 दिवसापूर्वी ॲक्युप्रेशर क्लास केले आणि आज हे पाहिलं तर ह्या भारतीय विद्या खरोखर माध्यमिक वर्गापासून जर लागू केल्या लोकांना, ह्या जीवनावश्यक विद्या आहेत, तर लोकांना एक जगण्याला प्रेरणा मिळेल, आधार मिळेल. तर आपण निश्चितच ही शालेय अभ्यासक्रमात सर्वांना कशी उपलब्ध होईल, जसं आता ते फिजिक्स गणित शिकवतात, या दृष्टीनं काय विचार मांडता हे मी तुमच्याकडून ऐकू इच्छितो.
नमस्कार, धन्यवाद सर. आम्ही गेली 25 वर्ष ऋषीमुनी प्राचीन पारंपरिक पद्धतीने ज्या पद्धतीने आजपर्यंत जडीबुटीद्वारे म्हणजेच निसर्गोपचार पद्धतीने जे उपचार करतात ते आमची शिवगोरक्ष योगपीठ अमृतधाम नाशिक इथे प्रथमपासून शाखा कार्यरत आहेत आमचे सद्गुरू आणि आम्ही. त्यानंतर हा योगायोग आहे की इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन ही या संस्थेशी मी गेली 20-22 वर्ष जुडलेलो आहे आणि त्या अनुषंगानेच आपल्या भारताचे पंतप्रधान यांनी देखील 2014 साली एक आयुष मंत्रालय हा स्वतंत्र खातं चालू केल्यानंतर याला मात्र अधिक प्रेरणा मिळाली की आपणा सर्वांना माहिती असेल की इंटरनॅशनल योगा डे सर्व जगामध्ये आपल्या पंतप्रधानांनी केला. आपल्या दृष्टीने ती महत्त्वपूर्ण आणि अतिशय चांगलीच घटना आहे, स्वाभिमानी आहे. परंतु मी थोडक्यात सांगू इच्छितो की आमचं हे जे शिव आयुर्वेद क्लिनिक नाशिक आणि इथे दादरला जे कार्यरत आहे ते देखील पंचकर्मा म्हणजे ड्रगलेस थेरपी जे आयुर्वेदाचं आहे मूळ तत्व, ते ड्रगलेस थेरपी म्हणजे मग ते पंचकर्माद्वारे कशा प्रकारे एखादा रुग्ण चांगला होऊ शकतो. म्हणजे डिटॉक्स the body या कल्पनेप्रमाणे बेसिक आणि आयुर्वेद हा त्याच्या पुढे, परंतु प्राकृतिक चिकित्सा केंद्र म्हणून आमचं अगदी प्रसिद्ध आहे. यामध्ये प्राथमिक स्वरूपाच्या आपण आपल्याला नेचर टू क्युअर म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात पंचमहाभूतांनी जे दिले आहे आपल्याला, म्हणजे अगदी मोफत, म्हणजे पहाटे उठल्यापासून जे कोविडच्या काळामध्ये की आपणाला जो ओझोन लागत होता तो पहाटे ऋषीमुनींनी सांगितलंच, पहाटे 4:30ला ओझोन वायू वाहतो, सनबाथ जो सूर्योदयाच्या काळातच मिळतो, किंबहुना तुम्ही मडबाथ या किंवा जलनेती आणि प्राणायाम या पाचही गोष्टीला जर तुम्ही निसर्गाचं सानिध्य जर घेतलं तर पैसा लागत नाही. म्हणजे किती मोठी निसर्गाची आपल्यावर कृपा आहे. परंतु वेळेअभावी, सर्वाच्या अभावी आपण या ज्या संस्था तयार केलेल्या आहेत त्या संस्थेद्वारे मला निश्चितच चांगलं वाटेल की अनेक लोकांना आम्ही अगदी पॅरालिसिस असो, अनेक आजार असो, त्या आजारापासून मुक्तता करण्याचा जो आमचा मानस आहे तो आम्ही करत आहोत आणि तो करण्याचा आमचा मानस पूर्णत्वाला जाईल हे निश्चितपणे प्रयत्नांती परमेश्वर असं आहे.
अनंत बिरादर साहेब माझे 30 ऑक्टोबरपासून चांगले मित्र आहेत. 18 नोव्हेंबरच्या प्रोग्रामला मी हजर होतो आणि मला खूप आनंद वाटला की हे स्वतः अनुभव घेतल्यावर लक्षात आलं. आणि या निमित्तानं डॉक्टर हरिभाऊ कानडे नागपूरचे डीन आहेत, MBBS MD forensic medicine, वय 70, आणि त्यांनीसुद्धा आयुष्य या सर्व विद्यांना वाहून घेतलं. आणि ते म्हणतात की आपल्या सर्व भारतीय विद्या चांगल्या आहेत, प्रत्येकाची आपली आपली रोग निवारण करण्याची एक चांगली अलग अलग रीत आहे आणि आपण त्यांचा आदर केला पाहिजे. आणि साहजिकच ॲलोपॅथीशी वाद न घालता ती अपघात प्रकरणी ती सर्वोच्च आहे. आणि अशा रीतीनं सामान्य माणसाला हे आरोग्यातून कसं वाचवता येईल, सर्व विद्यांचा उपयोग करून त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि सहज मला आठवतं की आज मी सुरुवातीलाच बोललो की वयाच्या 68व्या वर्षी मला याची ओळख झाली. हे जर जसं गणित, इंग्रजी, मराठी, बायोलॉजी 7वी 8वीपासून अप्लाय करतात, ह्या विद्या जर त्याच्यामध्ये थोड्या थोड्या का होईना त्याचा समावेश झाला तर येणाऱ्या पिढींना याचं प्रेरणा मिळेल. आणि निश्चितच तुमचं जे ध्येय आहे सर्वांना, किंवा आपलं जे ध्येय आहे सर्वांना आरोग्य देण्याचं, त्याची एक चांगली वाटचाल होईल आणि आपण भविष्यात यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय शिवानंद महाराज, जय अनंत बिरादरजी.
नमस्ते, नमस्ते, धन्यवाद.
ओके.